नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे सकाळची आणि व्हिडिओ आहे कालचा. काल होता शनिवार आणि सकाळी सकाळी ना खूप छान वातावरण होतं आणि कालपासून थंडी पडायला पण सुरुवात झाली. तर थंडीमध्ये ना झाडं खूप छान दिसतात, अगदी पावसाळ्यात दिसतात ना तसे, कारण सकाळी ना खूप छान दळ पडतो झाडांवर त्यामुळे. आणि कालपासून थोडी जास्त पडत आहे थंडी. तर कालचा पहिला दिवस आहे थंडीचा. तर काल छान सकाळी लवकर उठले होते मी, त्यामुळे माझे सगळे कामं आवरले होते. झाडझूड, फरशा, आंघोळ वगैरे झाली होती आणि फक्त आता देवपूजा करायची होती. तर यांना डबा द्यायचा होता आणि यांचा होता शनिवार. तर मग कसं आहे, दर शनिवारी उसळ खाऊन खाऊन त्रास होऊन जाते. तर म्हणून मग या शनिवारी मला पोहेच बनवून दे म्हणत होते. म्हणून मग आता पोहे बनवायची तयारी सुरू होती. तर पोहे छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून टाकले आणि त्याला थोडा वेळ भिजत ठेवायचे. तर आता कढीपत्ता आणायसाठी मी आली होती आणि छान झाडाला फुलं लागली होती, पांढरी फुलं जी असते की नाही ते. तर डबल गेंदाचे फुलं आहे ते आणि छोटे छोटे असतात खूप, देवाला वगैरे वाहायसाठी खूप छान असतात. तर आणि नागवेलीचा पण पानाचा वेल आहे ना, खूप छान झाला. आणि दिवाळीत तर मी तेच पानं वापरले होते. तर त्यामुळे फक्त वरती जे आता शेंड्यावर पानं आले ते थोडे ना असे मुरगळल्यासारखे आले होते. तर म्हणून त्यावर काहीतरी आता पावडर वगैरे शिंपावं लागेल. आणि आता आलू पोहा बनवणार आहे आज मी. तर आलू पोहाची तयारी सुरू होती. छान दोन आलू घेतले, त्याची वरची साल होती ती काढून टाकली आणि छान बारीक चिरून घेतली. आणि बारीक चिरल्यामुळे काय होतं, आलूच्या फोडी तेलामध्ये ना लवकर शिजून जातं फोडी मग त्यामुळे. तर आता आलू छान स्वच्छ दोन पाण्याने पुन्हा धुवून घेतले आणि आता कांदे, मिरची चिरून घ्यायचे आणि त्यानंतर मग आता आलू पोहा फोडणीला घालणार आहे. तर दोन कांदे, दोन नाही, छोटा कांदा एकच घेतला, कारण मुलांना कांदे फारसे आवडत नाही पोह्यातले. आणि कांदे पोहे म्हटलं तर कांदे जास्त टाकायचे आणि आलू पोहे म्हटलं तर आलू जास्त टाकायचे. आणि यांना शेंगदाणे आवडते आणि मुलांना आलू आवडते पोह्यामधले. तर दोन्ही टाकले मग, शेंगदाणा आणि आलू. तर बघा आता कशी बनवते ती. तर त्यासाठी तीन चार मिरच्या घेतल्या मी आणि तिखट नाही टाकायचं पोह्यामध्ये. मिरच्या चिरून घ्यायच्या आपल्या, आपण जेवढं तिखट खातो ना तेवढ्या मिरच्या चिरून घ्यायच्या आणि शेंगदाणे, मिरची आणि आलू. आणि बघा पोहे छान आता भिजले होते आणि मोकळे मोकळे झाले होते. भिजवून ठेवले ना पोहे तर छान होतं आणि वेळेवर जर आपण भिजवले ना ते पोहे थोडेसे कच लागतात. म्हणून पोहे माहिती आहे का, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडा वेळ भिजू द्यायचे आणि नंतरच मग त्याचे पोहे बनवायचे. तर आता तेल गरम करून घेतलं होतं आणि मोहरीची फोडणी दिली. आणि जेव्हा आपण आलू शिजवतो तेव्हा तेल थोडं जास्त टाकायचं आणि आलू शिजल्यानंतर मग ते तेल थोडंसं काढून टाकायचं, म्हणजे ते तेल मग आपल्याला भाजीमध्ये वापरता येईल किंवा पोळीला पण लावता येईल. तर आता आलू छान शिजले होते आणि आता यातलं मी तेल काढून टाकते थोडं, कारण पोह्याला कसं आहे, तेल जर खूप जास्त झालं तर पोहे हे चिपचिपे होतात, म्हणून मग त्यातलं थोडं तेल काढून घेतलं आणि पोह्याला आता जेवढं पाहिजे तेवढंच तेल मी ठेवलं त्यामध्ये. आणि आलू शिजल्यानंतर मग कांदे, मिरची आणि शेंगदाणे एका वेळेस टाकून घेतले, कारण 7 वाजून गेले होते आणि यांना लवकर जायचं होतं आणि हे घाई करून राहिले होते की तुझं झालंच की नाही म्हणे, आज आज का बरं उशीर लागला म्हणत होते. तर म्हणून मी सकाळी ना स्वयंपाकाची कधीच शूट करत नाही, कारण सकाळची घाई असते त्यामुळे. आणि सकाळची सगळे कामं म्हणजे अंगणात सडा मारणं, बाकीचे कामं असतात, म्हणून मग मी कधीच सकाळचं शूट करत नाही. तर आता शेंगदाणे, कांदे आणि मिरची टाकून घेतले होते. तर छान शिजू द्यायचे ते आणि नंतर मग त्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं. आता बाकी काही नाही टाकलं तरी चालते. तर मी कढीपत्ता आणला आणि कढीपत्ताच टाकायची विसरून गेली. तर मग काय केलं, पोहे टाकले आणि पोहे टाकल्यानंतर मला आठवण आली की कढीपत्ता नाही टाकला म्हणून. म्हणून मग पोहे जेव्हा फिरवत होते तेव्हा मग कढीपत्त्याची पानं पुन्हा त्यामध्ये टाकून दिले बघा. तर आणि आता छान फिरवून घ्यायचं, तर छान लागतं वरून टाकलं तरी. जर तेलामध्ये टाकलं तर थोडं ते फ्राय होतात कढीपत्त्याची पानं, त्यामुळे थोडे कुरकुरे लागतात. आणि वरून जर टाकले तर असे थोडे नरम होतात, म्हणून मग तरी पण असो. आता मी टाकून घेतले आणि थोडंसं सांबार टाकून घ्यायचा वरून. आणि यामध्ये ना थोडी साखर टाकायची, साखर फिरवतानाच टाकायची. तर थोडी साखर टाकून घेतली आणि छान फिरवून घेतली आहे बघा. आणि इतका छान कलर आला होता पोह्याला पण. आणि आता यांना पोहे खाण्यासाठी दिले आणि त्यानंतर मग चहा मांडला, चहा दिला आणि हे गेले. आता हे जाणार आहे ड्युटीवर आणि सासूबाईला पण दिला नाश्त्याचं, चहा आणि पोहे. तर यांचा नाश्ता झाला की मग मी पण करून घेणार आहे.
आत्ता वाजले 7:30 आणि माझे सगळे कामं आवरले आहे. झाडझूड, फरशा वगैरे सगळे कामं झाले आणि आता फक्त देवपूजा बाकी आहे. तर आता पहिले नाश्ता करून घेते. पोहे बनवले, छान चहा झाला आहे. तयारी वगैरे काही केली नाही, तयारी व्हायचीच आहे. आता दुकानात जाईल, स्वयंपाक व्हायचा आहे. स्वयंपाक केल्यानंतर मग जेवण वगैरे केल्यानंतर दुकानात जाईल, तेव्हाच तयारी करते मी आता. आणि पहिले नाश्ता करून घेते पोह्याचा आणि त्यानंतर मग बनवते स्वयंपाक. आणि पुन्हा कपडे बाकी आहे, कपडे धुवायचे आहे. तर काल काही भांडीवाले तयार हो हो. आणि हे निघाले ड्युटीवर आता.
आणि रोज ड्युटीवर जायला निघाले की मी चाललो म्हणून सांगतात, चाललो वर्षा म्हणतात, <laughs> कारण सांगल्याशिवाय कधीही जात नाही हे. आणि हे गेल्यानंतर मग मी कपडे धुतले आणि कपडे धुतल्यानंतर कसं ओलं होतं त्यामुळे मग मला ना, म्हणून मी आंघोळीच्या आधी कपडे धुते, परंतु आज आंघोळ झाली होती माझी पहिले आणि त्यानंतर कपडे धुतले, त्यामुळे मग ओली झाली. तर मग ओली झाल्यानंतर पुन्हा डबल आंघोळ केली, कारण ओलं झाल्यानंतर त्याने कसं कसं कचकच वाटतं म्हणून मग. आणि आता मला करायची होती देवपूजा. तर 8:30 वाजले होते आणि बघा जास्वंदाला इतके छान फुलं आले होते. तर गणपतीमध्ये आले होते फुलं, त्यानंतर तेव्हापासून एकही फुल नव्हतं लागलं जास्वंदाला आणि आता खूप छान फुलं आले आहेत. आणि डबल गेंदाचं आणि छोटं फुल आहे आणि खूप छान आहे.
तर आता मी करणार आहे देवपूजा. आणि जास्वंदाच्या फुलाचा कलर इतका सुंदर आहे की खूपच कत्था कत्था लाल कत्था खूप छान कलर आहे. आणि आता मला करायची आहे देवपूजा. तर देवपूजा केल्यानंतर मग मी बनवेन माझा स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये बनवणार आहे आज मी दाना भात आणि तूप पण बनवायचं होतं. तर त्यासाठी मी तुपाची जे साय असते ती बाहेर काढून ठेवली होती. 2-3 तास बाहेर काढून ठेवलं की मग तूप हे लोणी माहिती आहे का, मिक्सरमध्ये नाही फिरवावं लागत की काहीच नाही, थोडंसं फक्त रवीने घुमवायचं आणि लोणी तयार होतं. तर त्याचा व्हिडिओ मी याआधी पण टाकला आहे, तूप कसं बनवायचं ते, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि आता बनवला आहे दाना भात आणि दाना भात बनवला आणि एकीकडे तूप मांडलाय आणि तुपापासून जे हे निघते साय, दूध निघतं, तर त्यापासून लोणी पण, सॉरी लोणी नाही, पनीर बनवणार आहे मी. तर एक साईडने ते दूध मांडलं होतं आणि एक साईडने तूप मांडलंय बघा बनवायसाठी. आणि दुधाला उकळी आली की त्यामध्ये थोडं विनेगर टाकायचं आणि त्यापासून इतकं छान पनीर बनतं की पनीर भुर्जी बनवायसाठी छान होतं मग. तर आता मी याची यांना पनीर भुर्जी बनवून देईन उद्या वगैरे. तर बघा इतकं सारं पनीर निघालं होतं आणि यावर थोडं थंड पाणी टाकायचं आणि मग एका फडक्यामध्ये बांधून ठेवायचं. तर आता मला भुर्जीच बनवायची होती, त्यामुळे मी काही मग फडक्यामध्ये बांधलं नाही ते. आणि बघा इतकं सारं तूप झालं आहे.